जयसिंगपूर बस स्टँडमध्ये बिसलरी पाण्याचा प्लॅन बसवून डॉक्टर अतिक पटेल यांनी नागरिकांची तहान भागवली. काम कर, पुण्य कर, पुण्य कर, काम कर, हेच कामी येणार आयुष्यभर. जयसिंगपूर शहराला शोभणारे असे जयसिंगपूर बस बस स्टँड झाले आहे, पण यामध्ये पिण्याच्या स्वच्छ पाण्याची सोय नसल्याने नागरिक त्रस्त होते. या पिण्याच्या पाण्याची सुद्धा नागरिकांच्यासाठी चांगली सोय डॉक्टर अतिक पटेल यांनी आपल्या वडिलांच्या नावे बसवून दिले. असे पुण्याईचं व आशीर्वादाचा कार्यक्रम नेहमी ते घेत असतात. रोटरी ट्रेड सिटी जयसिंगपूरच्या अध्यक्षपदी Rotarian doctor Atik Patel, secretary Rotarian Mahendra Porwal तर खजिनदार रोट रोटेरियन ॲडव्होकेट उदय कुलकर्णी यांची निवड झाली. या निमित्ताने जयसिंगपूर सिटी स्टँडमध्ये पाण्याचा एरोप्लॅन बसवण्यात आला आहे. हा स्वच्छ व बिसलरी पाण्याचा प्लॅन डॉक्टर अतिक पटेल यांनी आपले वडील राष्ट्रपती पुरस्कृत मोहम्मद शफी पटेल जनाब यांच्या नावे बसवून दिला. तसेच हिरकणी कक्षाचे देखील उद्घाटन झाले. यावेळी राष्ट्रपती पुरस्कृत मोहम्मद शफी पटेल जनाब, doctor Atik Patel, advocate Uday Kulkarni, Rotarian Mahendra Porwal, S T डेपोचे Sidnale, Rotarian Milind Bhide, doctor Asif Desai, advocate Prasad Kale, Rotarian Ramesh Yelgudkar, Rotarian Kabira Tailor, Rotarian Khade, Rotarian Patil, Sharik Patel व इतर रोटरी क्लब ट्रेड सिटीचे पदाधिकारी आणि बस स्टँडचे कर्मचारी उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.